गेट टुगेदर म्हणजे केवळ एकत्र जमणं नव्हे, तर जुन्या नात्यांना पुन्हा उजाळा देणं आणि आयुष्याच्या वेगवेगळ्या वळणावर मिळालेल्या अनुभवाचे देवाणघेवाण करणं.
गेट टुगेदर म्हणजे केवळ एकत्र जमणे नव्हे, तर जुन्या नात्यांना पुन्हा उजाळा देणं आणि आयुष्याच्या वेगवेगळ्या वळणावर मिळालेल्या अनुभवाचे देवाणघेवाण करणे.
शाळेतील आठवणी या कायमस्वरूपी आपल्या मनात जपल्या जातात.
शाळेतील आठवणी या कायमस्वरूपी आपल्या मनात जपल्या जातात.
त्या आठवणींमध्ये गुंतलेले मित्र, शिक्षक आणि शाळेतील वातावरण पुन्हा अनुभवणं ही एक अनमोल संधी असते.
त्या आठवणींमध्ये गुंतलेले मित्र, शिक्षक आणि शाळेतील वातावरण पुन्हा अनुभवणं ही अनमोल संधी असते.
शाळा म्हणजे केवळ शिक्षणाचं केंद्र नसून ती आपल्या आयुष्यातील पहिली सामाजिक प्रयोगशाळा असते.
शाळा म्हणजे केवळ शिक्षणाचं केंद्र नसून आपल्या आयुष्यातील पहिली सामाजिक प्रयोगशाळा.
इथे आपल्याला ज्ञानासोबतच माणूस म्हणून घडण्याचं बालकडू मिळतं.
इथे आपल्याला ज्ञानासोबतच माणूस म्हणून घडण्याचं बालकडू मिळतं.
म्हणूनच शाळेतील आठवणी आणि त्या आठवणी शेअर करण्यासाठीचा गेट टुगेदर हा अत्यंत महत्त्वाचा ठरतो.
म्हणूनच शाळेतील आठवणी आणि त्या आठवणी शेअर करण्यासाठीचा गेट टुगेदर हा अत्यंत महत्त्वाचा ठरतो.
दुधड येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील माजी विद्यार्थ्यांनी असा एक अस्मरणीय गेट टुगेदर रविवार दिनांक 27 एप्रिल रोजी उत्साहात साजरा केला.
दुधड येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील माजी विद्यार्थ्यांनी असा एक अस्मरणीय गेट टुगेदर रविवार दिनांक 27 एप्रिल रोजी उत्साहात साजरा केला.
सन 2003 मध्ये सातवीत शिकलेले सर्व विद्यार्थी तब्बल 22 वर्षानंतर एकत्र जमले.
सन 2003 मध्ये सातवीत शिकलेले सर्व विद्यार्थी तब्बल 22 वर्षानंतर एकत्र जमले.
या स्नेह मेळाव्याचे आयोजन अमोल बोराडे यांनी केले होते.
या स्नेह मेळाव्याचे आयोजन अमोल बोराडे यांनी केले होते.
शाळेच्या प्रांगणात जुन्या आठवणी जगवत कार्यक्रमाची सुरुवात झाली.
शाळेच्या प्रांगणात जुन्या आठवणी जगवत कार्यक्रमाची सुरुवात झाली.
शाळेचे आजी माजी विद्यार्थी यावेळी विशेष पाहुणे म्हणून उपस्थित होते.
शाळेचे आजी माजी विद्यार्थी यावेळी विशेष पाहुणे म्हणून उपस्थित होते.
कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्री नरवडे सर यांनी भूषवले.
कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्री नरवडे सर यांनी भूषवले.
गावातील मुख्य रस्त्यापासून शाळेपर्यंत माजी विद्यार्थ्यांनी मिरवणूक काढली.
गावातील मुख्य रस्त्यापासून शाळेपर्यंत माजी विद्यार्थ्यांनी मिरवणूक काढली.
फटाक्यांची आतिषबाजी, जेसीबीमधून फुलाची उधळण, डीजेचा गजर आणि भरगच्च स्वागत या साऱ्यामुळे संपूर्ण गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.
फटाक्यांची आतिषबाजी, जेसीबीमधून फुलांची उधळण, डीजेचा गजर आणि भरगच्च स्वागत या साऱ्यामुळे संपूर्ण गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.
शाळा, शिक्षक, वर्गमित्र प्रत्येक भेटीत भावनांचा ओघ होता.
शिक्षक, वर्गमित्र प्रत्येक भेटीत भावनांचा ओघ होता.
काही क्षण असे होते जे ते गहिवरून आल्याशिवाय राहत नव्हते.
काही क्षण असे होते जे ते गहिवरून आल्याशिवाय राहत नव्हते.
गावातील नागरिक, पालक आणि शिक्षक सर्वांनी या भेटीचे मनापासून कौतुक केले.
गावातील नागरिक, पालक आणि शिक्षक सर्वांनी या भेटीचे मनापासून कौतुक केले.
दुधड जिल्हा परिषद शाळेच्या इतिहासात प्रथमच असे स्नेहसंमेलन भरवण्यात आले.
दुधड जिल्हा परिषद शाळेच्या इतिहासात प्रथमच असे Snehsammelan भरवण्यात आले.
जुन्या आठवणींना उजाळा देताना सर्वांनी आपली नाळ पुन्हा एकदा या शाळेशी जोडली असल्याची जाणीव करून दिली.
जुन्या आठवणींना उजाळा देताना सर्वांनी आपली नाळ पुन्हा एकदा या शाळेशी जोडली असल्याची जाणीव करून दिली.
मित्र, शिक्षक आणि शाळेचा स्नेह अजूनही हृदयात तसाच जिवंत आहे आणि या स्नेह मेळाव्याने ते पुन्हा अधोरेखित केले.
मित्र, शिक्षक आणि शाळेचा स्नेह अजूनही हृदयात तसाच जिवंत आहे आणि या स्नेह मेळाव्याने ते पुन्हा अधोरेखित.